नमस्कार भावांनो, bailgada क्षेत्रातील देव वृत्समदशम हिंद केसरी बकासूर कोरेगाव मैदानामध्ये दाखल झालेला आहे. मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत बकासूरचा शंभर टक्के फिक्स पैरा सांगणार आहे. तसेच बकासूरचा भाऊ त्याच्या दावणीतला साम्राज्याचा देखील पैरा शंभर टक्के फिक्सच सांगणार आहे. तर मी दोन तीन दिवसापासून व्हिडिओ टाकत आलेलो आहे. तुम्हाला अंदाज आलेला आहे, मी ज्या व्हिडिओ टाकतो, जे पैरे सांगितलेले आहेत त्यातील नव्वद टक्के पैरे खरेच झालेले आहेत. कारण की मी तीन दिवसापासून व्हिडिओ टाकत आलेलो आहे. माझ्यानंतर बरेच यूट्यूबर लोकांनी टाकलेले आहेत व्हिडिओ, तुम्हाला चांगलंच माहिती आहे. जेवढे मी पैरे सांगितले ते आतापर्यंत निश्चित. मी बकासूरचा देखील सांगितला होता की बकासूर घोट सर्जा नसेल तर कोणता नंदी आहे, तर भावांनो तोच हा पैरा शंभर टक्के असणार आहे. बकासूरचा पैरा म्हणजेच काय, बकासूर आणि मुरुमचा सुंदर ही जोडी शंभर टक्केच पलताना दिसणार आहे. मी कालच्या व्हिडिओत देखील सांगितलं होतं की बकासूर घोट सर्जा नसला तर घोट सर्जा आणि चिक्या ही जोडी पळणार आहे आणि बकासूर आणि मुरुमचा सुंदर पळणार आहे. तर हो, बकासूर आणि मुरुमचा सुंदर ही जोडी शंभर टक्के आज कोरेगाव मैदानात पळणार आहे. आणि त्याच्या दावणीतला साम्राज्य, साम्राज्याचा पैरा कोणासोबत, तर घुले मुलशीचा म्हणजे घुले पुण्याचा सुंदर सोबत, घुलेचा सुंदर आणि साम्राज्य ही जोडी देखील शंभर टक्के पलताना दिसणार आहे. घुलेचा सुंदर देखील चांगलाच टॉपचाच नंदी आहे आणि साम्राज्य देखील थोडा फॉर्मला आहे, गुलालात राहतोय, त्यामुळे ह्या जोडीला देखील चांगलाच गॅस लागेल साम्राज्य आणि घुलेचा सुंदरला. तसेच बकासूर आणि मुरुमचा सुंदरला खूप साऱ्या शुभेच्छा कोरेगाव मैदानासाठी. धन्यवाद भावांनो.